नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात ग्रुप ग्रामपंचायत वरसोलीच्या विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ग्रुप ग्रामपंचायत वरसोली येथील विविध विकास कामांचे लोकार्पण आमदार सुनिल शेळके यांच्या हस्ते करण्यात आले. वरसोली ग्रामपंचायत हद्दीतील विविध विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध केला आहे. यापुढील काळात देखील ग्रामस्थांच्या मागणीनुसार आवश्यक कामांसाठी निधी देण्यात येईल असे आश्वासन देत दैनंदिन जीवनात महिला भगिनी विविध भूमिका सहजतेने पार पाडत असतात. आपल्या कौशल्य आणि आत्मविश्वासाच्या जोरावर उद्योग व्यवसायात महिला अग्रेसर होताना आपण पाहतो. त्यांच्या प्रयत्नांना पाठबळ देण्याचे काम लोकप्रतिनिधी म्हणून मी करत आहे. कौशल्य व स्वयंरोजगार मार्गदर्शनाचे कार्यक्रम यशस्वी करत असताना महिलांसाठी हक्काचे अस्मिता भवन उपलब्ध करून देण्यात आले आहे. महिला सक्षमीकरणासाठी निश्चितच याचा लाभ होईल असे आमदार सुनिल शेळके बोलताना म्हणाले.
त्यांच्या निधीतून महिला अस्मिता भवन जे उभं केले, त्या अस्मिता भवनचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. मला वाटतं की साधारण मी दोन वर्षापूर्वी याच ठिकाणी आलो होतो आणि त्यावेळेला काही प्रमाणामध्ये काम झालेलं होतं आणि गाव भेटीच्या निमित्तानं ग्रामस्थांच्या काही अडचणी असतील, समस्या असतील तर त्या जाणून घेतल्या पाहिजे म्हणून मी आणि गणेशजी खांडगे आपले तालुक्याचे अध्यक्ष आम्ही सगळीच टीम आलो होतो. परंतु संजू भाऊचं निवडणूक आता होऊन जवळपास एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानंतर परत त्यांनी जी काही कामं हातामध्ये घेतली त्या कामांमध्ये पहिलं जे काही काम केलं ते माझ्या महिला भगिनींना अस्मिता भवन उभं करण्याचं काम केलं की जे सुनील शेळकेनं फक्त घोषणा केली पण प्रत्यक्षामध्ये कृती आमच्या संजू भाऊनी करून दाखवली, याचे देखील आज आवर्जून उल्लेख केला पाहिजे.
आम्ही ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत कार्यालयाच्या वरती एखादं सभागृह उभं करा आणि त्या ठिकाणी महिला भगिनींना अस्मिता भवन देऊन एखादा वेगवेगळे कोर्सेस असतील किंवा महिलांना कुठला उपक्रम घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी त्यांना एक चांगली जागा उपलब्ध होईल. आणि म्हणून आपण गाव न्याय प्रत्येक गावामध्ये अस्मिता भवन उभं करा असे देखील आव्हान केलं.
यावेळी कार्यक्रमास आमदार सुनिल शेळके यांच्यासमवेत माजी तालुकाध्यक्ष बबनराव भेगडे, संत तुकाराम साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे, माजी पंचायत समिती सदस्य दीपक हुळावळे, पंढरीनाथ ढोरे, बाळासाहेब भानुसगरे, विष्णुमामा गायखे, सरपंच संजय खांडेबरड, कैलास हुळावळे, किरण हुळावळे, बाळासाहेब येवले, श्याम विकारी, गणेश देशमुख, अरविंद बालगुडे, अमोल केदारी, उपसरपंच नलिनी खांडेबरड, ग्रामसेवक दीपक शिरसाट तसेच ग्रामपंचायत सदस्य, महिला भगिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.